बटाव ऑनलाईन ग्राहक सेवा केंद्र, अर्जंट पासपोर्ट फोटो काढून मिळेल. ठिकाण अमरधाम रोड, विक्रांती हॉटेलसमोर, येवला. बटाव फोटो स्टुडिओ. येवला तालुक्यातील कुसूरगाव ते म्हसोबावाडी वस्ती शाळा येथील सार्वजनिक रस्ता क्रमांक दोनशे एकोणावीस या रस्त्यावरील अतिक्रमण काढून रस्ता खुला करून द्यावा या मागणीसाठी गावातील ग्रामस्थ विद्यार्थ्यांसमवेत येवला पंचायत समिती कार्यालयासमोर उपोषणाला बसले आहे. रस्ता खराब असल्याने अक्षरशः शालेय विद्यार्थ्यांना ये जा करण्यासाठी पावसाळ्यात मोठी कसरत करावी लागत असल्याने त्वरित रस्ता खुला करावा अशी मागणी यावेळी करण्यात आली आहे.
आम्ही कुसूरगावचे ग्रामस्थ रस्त्याच्या न्यायासाठी पंचायत समितीपुढे उपोषणाला बसलेलो आहे आणि आमचा रस्त्याचा विषय असा आहे, कुसूरगाव ते वस्ती शाळा हा एक किलोमीटर अं, लांबीचा रस्ता आहे. या रस्त्यासाठी आम्ही भरपूर प्रांत, तहसील, प- पंचायत समिती, भुजबळ साहेबांपर्यंत सर्वांपर्यंत निवेदन, अर्ज वगैरे दिलेले, पण कोणी आमची दक्षता घेतली नाही. फक्त शासनाला आमची एवढीच विनंती आहे की आमचा जो हक्काचा रस्ता आहे दोनशे एकोणावीस नंबरचा, तो फक्त आम्हाला खुला करून द्यावा. ही फक्त शासनाला आमची आता विनंती. याच्यापेक्षा आम्ही काय मागू शकतो शासनाकडे?
तुझं नाव सांग बेटा.
माझं नाव सोम विकास गांगुर्डे. आम्ही कुसूर गावाचे आहे. आम्हाला शाळा जायला रस्ता नाही आहे. आम्हाला शाळा यायला चिखलातून यावं लागतं. पावसाळ्यात आम्हाला रस्ता नाही आहे, त्याच्यासाठी आम्ही इथे उपोषणाला बसलो आहे.